नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 2 मार्च 2025. महाराष्ट्रात सध्या हळदीच्या दरात पुन्हा काही बाजार समितीमध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 239 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 1680 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 22,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,685 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली. आवक आलेली आहे 7960 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 18,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 23,000 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 750 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,101 रुपये, सर्वसाधारण दर 11,105 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,105 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे 1146 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,700 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.